तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक आनंदाची बातमी आलेली आहे. त्यासोबतच लाडक्या बहिणींसाठी एक धक्कादायक बातमी सुद्धा समोर येत आहे. तर काही लाडक्या बहिणींना 6 तारखेपासूनच पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. काही महिलांना 6 तारखेला पैसे जमा झाले आणि ज्यांना 6 तारखेला जमा झाले नसतील त्यांना 7 तारखेला झाले असेल आणि ज्यांना 7 तारखेला पैसे जमा झाले नसेल त्यांना 8 तारखेला आज दुपारपर्यंत म्हणजेच 9 तारखेच्या अगोदर एकूण सर्व राज्यातल्या महिलांना, ज्या महिला पात्र असतील त्यांना जुलैचा हप्ता त्यांच्या खात्यात वितरित होणार असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. तर जसा जुलैचा महिना लाडक्या बहिणींच्या खात्यात 1500 रुपये जमा झाले, तसंच काही महिलांच्या मनात प्रश्न निर्माण झालेले आहे. तर त्या प्रश्नाचं निराकरण सुद्धा आपण आज या व्हिडिओ मार्फत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यापैकी सर्वात मोठा जो प्रश्न आहे लाडक्या बहिणींना, तर रक्षाबंधनाची भेट म्हणून काही आपल्याला मिळणार आहे का, यावर लाडक्या बहिणींचा भर होता. पण आता 1500 रुपये मिळाले, अजून पण अशी वाट आहे रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर सुद्धा आपल्याला काही भेट मिळेल काय. त्यासोबतच दुसरा प्रश्न होता लाडक्या बहिणींना, 3000 रुपये लाडक्या बहिणी जुलै आणि ऑगस्ट या 2 हप्त्याची वाट पाहत होत्या. त्यांना असं वाटत होतं की जुलैचा हप्ता आणि ऑगस्टचा हप्ता, जुलैचा हप्त्याला उशीर झाला होता, त्यामुळेच जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्रित 3000 रुपये आपल्या खात्यावर मिळेल काय. पण तसं काहीही घडलेलं नाही. फक्त जुलैचा हप्ता 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा झालेला आहे. तर रक्षाबंधनाच्या अगोदर हा हप्ता मिळाल्याने ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर हा हप्ता गेला त्या लाडक्या बहिणींच्या मनात हर्ष उल्हासाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, कारण त्यांना हे पैसे कुठं गावी जायला रक्षाबंधनाच्या सणासाठी कामी येणार आहे. त्यासोबतच एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. तर लाडक्या बहिणींसाठी आपल्याकडे काही जिल्ह्याची माहिती येत आहे. या महिन्यात सुद्धा, जुलै महिन्यात सुद्धा बऱ्याच महिलांचा लाभ हा तात्पुरत्या स्वरूपात थांबवण्यात आलेला आहे आणि या महिन्यात सुद्धा त्यांना या योजनेचा लाभ मिळाला नाही. तर कोणकोणत्या जिल्ह्यात किती महिला अपात्र करण्यात आलेल्या आहे किंवा त्यांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात बंद केला गेलेला आहे ते आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यापैकी तुम्ही कुठल्या जिल्ह्यातल्या आहात, तुम्हाला पैसे मिळाले नाही का? जर मिळाले असतील तर मला कमेंट करून नक्की कळवा आणि जर पैसे मिळाले नसतील तर त्यांनी आपलं नाव आणि आपला जिल्हा कमेंटमध्ये नक्की कळवा. मी तुमच्यासाठी काही प्रयत्न करून पाहणारच आहोत. ज्या महिलांचा लाभ बंद झाला त्यांना पुन्हा लाभ सुरू होण्याचे काही चान्स आहेत का, त्यासाठी सरकार काय नवीन पावलं उचलणार आहे हे सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच अशी माहिती समोर येत आहे की 26,34,000 महिलांचे अर्ज जून महिन्यात तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आले होते. तर त्यामध्ये बऱ्याच पुरुषांचा समावेश आहे. तर ज्या पुरुषांनी फ्रॉड करून या योजनेचा लाभ घेतला असेल त्या पुरुषांचे पैसे पूर्णपणे वसूल केले जाणार आहे. त्यासोबतच त्यांच्यावर काही कारवाईसुद्धा होणार असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. तर एकूणच तुमच्या सर्व प्रश्नांचं निराकरण करण्यासाठी तुम्हाला जुलैचा हप्ता तर मिळालाच, पण त्यानंतर ऑगस्टचा हप्तासुद्धा रक्षाबंधनाच्या अगोदर मिळते की काय, सर्व माहिती समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यापूर्वी माझी माता भगिनींना विनंती आहे की तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात व तसेच ज्या सरकारी योजना असतात त्या योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर अपडेट पाहायला मिळत असते. तर व्हिडिओ फार थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण असणार आहे आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वात मोठी आनंदाची बातमी, राज्यातल्या लाडक्या बहिणींना ज्या हप्त्याची प्रतीक्षा होती त्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. जेमतेम सर्वच पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे. रक्षाबंधनाच्या अगोदर राज्य सरकारने आश्वासन दिलं होतं की 9 तारखेच्या अगोदर सर्व राज्यातल्या पात्र लाभार्थी माता भगिनींच्या खात्यावर जुलैचा हप्ता जमा करणार आणि त्याप्रमाणे तुमच्या खात्यावर जुलैचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. अशी आशंका व्यक्त केली जात होती की लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्तासुद्धा रक्षाबंधनाची ओवाळणी म्हणून रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला मिळणार, पण आता फक्त जुलैचा हप्ता मिळाल्याने हे स्पष्ट झाले आहे की आता ऑगस्टचा हप्ता तुम्हाला गणेशोत्सवाच्या नंतरच मिळणार आहे. तर ज्या महिलांना जूनचा हप्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण सूचना आहे की तुम्हाला जर जूनचा हप्ता मिळाला नसेल तुमचे अर्ज असं समजून घ्या की तात्पुरत्या स्वरूपात अपात्र ठरवण्यात आलेले आहे. पण त्यांची दुसरी सुद्धा एक अडचण असल्याची समजून येत आहे. त्यांना अशा सूचना देण्यात आलेल्या आहे की त्यांनी बँकेत जाऊन आपले खाते एकदा चेक करून घ्यावे, आधार लिंक आहे का ते चेक करून घ्यावे, नसेल तर आधार लिंक करावा. त्यासोबतच बँकेत जाऊन KYC करून घ्यावी, बँक खात्याशी आधार लिंक करून घ्यावा. त्यासोबतच लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जाऊन सुद्धा KYC करणे आता अनिवार्य करण्यात आलेले आहे, तर ते सुद्धा करून पहा. त्यानंतर ज्या महिला पात्र असो अपात्र असो KYC करणे हे सर्वांना अनिवार्य करण्यात आलेले आहे. तर आता KYC करून सुद्धा जर तुमचे पैसे आलेले नसेल तर तुम्ही असं गृहीत धरा की तुमचा अर्ज हा तात्पुरत्या स्वरूपात अपात्र ठरवण्यात आलेला आहे. त्यामुळे ज्या महिलांना जूनचा हप्ता मिळाला नाही त्या महिलांना जुलैचा सुद्धा हप्ता मिळालेला नाही. आणि अशा बऱ्याच महिलांनी महिला व बालविकास विभाग मंत्रालयाकडे तक्रारी नोंदवलेल्या आहे आणि तुमच्या तक्रारीची दखल घेत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या त्या जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देण्यात आलेले आहे की ज्या महिला तात्पुरत्या स्वरूपात ज्या महिलांचे अर्ज अपात्र ठरवण्यात आलेले आहे त्यांच्या अर्जाची पुन्हा पडताळणी करून त्यांच्या निकषाची तपासणी करून ज्या महिला पात्र असतील त्यांना या योजनेचा लाभ पुन्हा मिळायला हवा. तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी असं आश्वासन दिलेलं आहे, एकही पात्र माता भगिनी या योजनेपासून वंचित राहणार नाही. योजना गरजू महिलांसाठीच सुरू करण्यात आलेली होती. ज्या महिला खरंच गरजू असतील, ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असेल, ज्यांच्याकडे पिवळे रेशन कार्ड असेल, अशा महिलांना या योजनेचा 100% लाभ मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची काही गरज नाही. काही महिलांना जूनचा हप्ता थांबवला होता, तर अशी माहिती एक समोर येत आहे. काही महिलांचा अर्ज जुलै महिन्यात सुद्धा अपात्र ठरवण्यात आलेला आहे, त्यांचा सुद्धा लाभ तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलेला आहे. तर पाहून घ्या, समोर आपल्याकडे काही जिल्ह्याची माहिती आहे. तर त्या जिल्ह्यातल्या एवढ्या महिला सध्या तात्पुरत्या स्वरूपात त्यांचे अर्ज थांबवलेले आहे. तर सर्वप्रथम आपल्याकडे माहिती येत आहे यवतमाळ जिल्हा. तर यवतमाळ जिल्ह्यात किती महिलांना पैसे मिळाले, किती महिलांना पैसे नाही मिळाले, त्यांनी मला नक्कीच कमेंट करून कळवा. तर यवतमाळ जिल्ह्यात 49,000 महिलांचे अर्ज हे तात्पुरत्या स्वरूपात थांबवले असल्याची एक प्राथमिक माहिती समोर येत आहे. 49,000 महिलांना यवतमाळ जिल्ह्यात जुलैचा लाभ मिळालेला नाही, पण त्यांनी चिंता करण्याची गरज नाही. आपापली नावं त्यांनी मला कमेंट नक्कीच करा, मी काय अडचण आहे ते तुम्हाला चेक करून सांगणारच आहोत. तुमच्या निकषाची, तुमच्या अर्जाची पडताळणी सुरू झालेली आहे. स्वतः जिल्हाधिकारी याकडे लक्ष देऊन आहे. गावातल्या अंगणवाडी सेविकेकडे तुमच्या निकषाची तपासणी करण्याचं काम देण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुमची तपासणी ही सुरू झालेली आहे आणि तुम्ही जर यात पात्र असल्या तर तुम्हाला जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्याचे एकत्रित 4,500 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तुम्ही जर निकषात बसल्या तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल, अन्यथा यानंतरचा तुम्हाला कोणताही लाभ मिळणार नाही. त्यानंतर एका जिल्ह्यातून माहिती येत आहे, लातूर जिल्हा. तर लातूर जिल्ह्यात 66,379 महिला तात्पुरत्या स्वरूपात अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. त्यांना सुद्धा जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. जोपर्यंत त्यांना त्यांच्या निकषाची तपासणी होणार नाही तोपर्यंत त्यांना जुलै या महिन्याचा हप्ता मिळणार नाही. तर जुलै महिन्यात 66,379 महिला लातूर जिल्ह्यातून अपात्र करण्यात आलेल्या आहेत. त्यांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही, जुलै महिन्याचा हप्ता त्यांना मिळालेला नाही. तर तुम्हाला सुद्धा चिंता करण्याचं काही कारण नाही. आपापली नावं आणि जिल्हा तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. मी तुमची काय अडचण आहे ते नक्कीच चेक करणार आहो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहो. तर तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ मिळाला नसेल आणि तुम्ही जर त्यानंतर पात्र ठरला तर तुम्हाला सुद्धा 4,500 रुपये मिळणार आहे. तर आता सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना जुलै महिन्याच्या हप्त्याची वाट होती, तर जेमतेम सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावर आता पैसे जमा झालेले आहे. 6, 7, 8 तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत.
6 तारखेला सुद्धा सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला पैसे जमा झाल्याचा व्हिडिओ आला होता. त्यामुळे सर्वात प्रथम आणि सर्वात खरी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे माझी सर्व माता भगिनींना विनंती आहे की त्यांनी नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं. असेच माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर नेहमी पाहायला मिळत असतात. तर सर्व माता भगिनींना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. खुश रहा, आनंदी रहा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत.